नमस्कार, मी अशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आता सोशल मीडियामध्ये बऱ्याच बातम्या यायल्यात, कारण तुम्हाला माहिती आहे की आता महाराष्ट्राचे जे आता 2 महिन्यापूर्वी आपले महाराष्ट्राचे इलेक्शन झाले आणि त्या इलेक्शनमध्ये, त्या निवडणुकीमध्ये महिलांना प्रलोभन देण्याचं फार जोरदार काम झालं किंवा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला वाटलं की आमची सत्ता येण्यासाठी आपल्याकडे एकच पर्याय आहे आणि आपण जे आहे तर आपल्या महिलांना, जसं की आपलं शिवराजसिंग चौहान जे मध्य प्रदेशचे जे मुख्यमंत्री होते, तर त्यांनी त्या ठिकाणी एक लाडली बहिणा नावाची योजना आणली होती. तशाच प्रकारची एक लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकारनं आणली आणि जे एकनाथभाई शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये पुन्हा आम्ही सत्तेत येऊ आणि सत्ता पुन्हा आमच्याच हातात येईल, त्यामुळे त्यांनी एक रेवडी वाटणं सुरू केलं. आणि त्या रेवड्या कसं वाटणं केलं की शासकीय कामातून, म्हणजे शासकीय खजान्यातून रेवड्या वाटल्या. जसं की निवडणुकीमध्ये जर उमेदवार राहिला तर तो थोडं बहुत आपला काही चिरीबिरी देते किंवा त्यांना कोणाला साडी देते, कोणाला काही, कोणाला कोणी काहीतरी असं पैशाचं आमिष वगैरे दाखवतात किंवा ठीक आहे आम्हाला मतदान करा, थोडा बहुत खर्च करतात ते, हा उमेदवाराचा भाग झाला. पण सरकारच समजा जर रेवड्या वाटण्याचं काम करत असेल तर त्याचा तिजोरीवर बोजा हा सरकारच्या पडणारच आहे. तर मग त्यांनी एक लाडकी बहीण योजना नावाची आणली आणि त्याच्यामध्ये प्रत्येक महिलेला त्या ठिकाणी 1500 रुपये देण्याचं सांगितलं आणि निवडणूक होण्याच्या पूर्वीच त्यांनी ते 1500-1500 रुपये असे 2-3 हप्ते म्हणजे 4500 रुपये जे आहे ते लाडकी बहिणीचे त्या महिलांच्या खात्यामध्ये टाकले. आणि त्यांचे जे जे GR काढला होता त्याच्यामध्ये असे काही निकष ठरवलेले नव्हते, त्याच्यामध्ये मग कोणतीही महिला असो त्या महिलाला दिले. तर अशा महिला होत्या तर त्या याच्यामध्ये जवळपास 2,46,000 म्हणजे 2 करोड 46 हजार लाख जे अर्ज प्राप्त झाले होते त्याच्यामध्ये एकही अर्ज असा रिजेक्ट झालेला नव्हता, त्याच्यामध्ये एकही अर्ज रिजेक्ट झालेला नव्हता. आणि प्रत्येक जे लाडकी बहीण आहे त्यांच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये त्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस पाठवले गेले होते. परंतु आता निवडणूक झाल्याच्या नंतर मग सरकारनं पुन्हा ज्या अदिती तटकरे ज्या महिला बालकल्याण मंत्री आहेत त्यांनी सांगितलं की बुवा आता आम्ही जे 2100 रुपये देऊ, त्यांनी त्यांच्या ज्या मॅनिफेस्टोमध्ये सांगितले होते की आम्ही 2100 रुपये देऊ, तर ते 2100 रुपये आणखीन काही ज्या लाडक्या बहिणीला मिळालेले नाहीत, महिलाला मिळालेले नाहीत. आणि ते आता जे आहे तर त्यांनी सांगितलं की आम्ही 2-4 महिन्याच्या नंतर म्हणजे आता जे मार्चमध्ये जे आर्थिक बजेट येईल महाराष्ट्राचं, त्या आर्थिक बजेटमध्ये आम्ही ठरवू की बुवा आता आपल्याला 2100 रुपये या महिलांना देण्याचे आहे. पण त्या महिलावर सुद्धा अत्याचार व्हायला लागला, कारण बऱ्याच महिलाच्या खात्यामध्ये जे आहे तर ते 1500 रुपयेसुद्धा आणखीन गेलेले नाही. बऱ्याचशा महिलांची ओरडाओरड आहे किंवा लाडकी बहिणीचे पैसे आमच्या खात्यात आलेले नाही, काही महिलांच्या खात्यामध्ये गेलेले आहेत, तर सरकार काय आम्हाला त्याचे काय आणखीन कधी देते की नाही देते, त्याच्या मनामध्ये धाकधुकी सुद्धा वाढलेली आहे. आणि त्याच्यामध्ये सोशल मीडियावर असे जे काही ज्या बातम्या यायला लागल्यात की बा त्याच्यामध्ये बरेच काही निकष ठरवण्यात येणार आहेत आणि ते निकष ठरवून त्याच्यामध्ये 2-3 निकष सांगितले त्यांनी, जसं की नमो शेतकरीचं आहे, नमो शेतकरी जी योजना आहे त्याच्यामध्ये कोण्या महिलांना जर समजा पैसे मिळत असतील तर त्यांची योजना बंद करण्यात येईल, किंवा संजय गांधी निराधार असो, श्रावणबाळ असो, किंवा कोणी सरकारी नोकरीला असो, किंवा ज्यांचं इन्कम हे 2.5 लाखाच्या वर असेल अशा महिलांनासुद्धा याचा जर लाभ मिळाला असेल तर ते सुद्धा ते बंद करण्यात येतील, किंवा कोणाकडे फोर व्हीलर असेल तर यांनासुद्धा बंद करण्यात येतील. अशा प्रकारच्या त्या ठिकठिकाणी जे बातम्या आहेत तर ह्या प्रसारमाध्यमातून आपल्याकडं येत आहेत. आता त्याच्यामध्ये असं आहे की आता सरकारचं जे धोरण आहे तर आता असं आम्हाला लेटेस्ट असं कळालेलं आहे की एका सोशल मीडियावरून सांगितलं की जवळपास 60 लाख महिलांचे यावेळेस खाते बंद करणार आहे, म्हणजे त्यांना ते लाडकी बहीण योजना बंद करण्यात येणार आहे 60 लाख महिला. आणि त्याच्यामध्ये जर 60 लाख महिला जर समजा आता त्या बंद जर झाल्या तर जवळपास गव्हर्नमेंटचा म्हणजे सरकारचा 900 कोटी रुपये वाचतात त्याच्यामध्ये. म्हणजे 900 कोटी रुपये त्या एका 1500 रुपये प्रमाणाचा 1500 प्रमाणे 60 लाख तुम्ही जर त्याची जर वजाबाकी बेरीज गुणाकार जर केला तर 60 लाखाचे 900 करोड होतात आणि हे 900 करोड त्यांचे होतात. आता 2 करोड 46 लाख ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना जे आहे ते एक हप्ता जर द्यायचा असेल तर तो 4500 कोटी रुपये जातात त्याच्यामध्ये. तर त्याच्यातून जे आता 900 कोटी रुपये हे वजा होतात. तर मग अशा प्रकारच्या हळूहळू ही योजना कमी कमी करत आणून सरकारनं जे काही निवडणुकीपुरतं जे आश्वासन दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये जवळपास सरकार स्थापन झाली, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला 137 सीट आल्या आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदेलासुद्धा सीट वाढल्या, त्याच्यानंतर अजित पवारला सीट वाढल्या आणि अजित पवार आणि तुमचे एकनाथभाई शिंदे आणि त्याच्यानंतर देवेंद्रजी फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, हे पहिले तिघे एकत्रच होते. एक मंत्री, एक उपमुख्यमंत्री होता, एक मुख्यमंत्री होता, आता एक उपमुख्यमंत्री आहे, पुन्हा मुख्यमंत्री झाले. आणि याने जे आश्वासन देऊन जे ही आपणाला जे महिलांना जे प्रलोभन दिलं की लाडक्या बहिणीच्या अंतर्गत 1500 रुपये आपल्याला देण्यात येतात, त्या अंतर्गत ही जे काही रेवडी वाटली आणि त्याच्यामधून ज्या लाडक्या बहिणीला पैसे मिळाले त्याच्यामध्ये त्यांना भरभरून मतदान मिळालं. 50% म्हणजे 100% महिलांनी त्यांना मतदान केलं आणि ते मतदान झाल्याच्या नंतर आज ती योजना चालू ठेवणार आहेत की नाही ठेवणार आहेत हाही एक प्रश्न आहे. पण सरकारच्या तिजोरीवर त्याचा फार बोजा वाढणार आहे. म्हणून जे 60 लाख महिला आहेत यांचे जवळपास खाते गोठवण्याच्या ते मागं आहे की ज्याच्यामध्ये कोणाकडे फोर व्हीलर आहे का, सरकारी योजनेचा लाभ घेतलेला आहे का, नमो शेतकरी आहे का, तर अशा प्रकारच्या बातम्या आणखी प्रसारमाध्यमात येत आहेत. आणि हे जर हळूहळू जर बंद झालं तर लाडक्या बहिणीला याचा काही नंतर फायदा होणार नाही, फार कमी राहतील आणि सरकारी तिजोरीवरचा बी ताण कमी होईल असे सरकारचं धोरण आहे. तर हे जे धोरण आहे, तर ते आता त्याच्यानंतर आता येणाऱ्या काळामध्ये खरोखर त्याला काय, आता सरकार त्यांच्या जे कॅबिनेटची बैठक होईल त्याच्यात कोणते कोणते निकष लावल्या जातील आणि सरकार हे कसं कसं कमी करत नेईल आणि लाडक्या बहिणीच्या योजनेचं काम फक्त निवडणुकीपुरतंच होतं का, असाही विषय आणि अशीही चर्चा सुरू झालेली आहे की निवडणुकीपुरतंच, मतदान घेण्यापुरतंच होतं का, अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. म्हणजे लाडक्या बहिणीची योजना ही कायमस्वरूपी राहील किंवा नाही राहील ह्याच्याबद्दलही आणखीन आपल्याला काही म्हणजे असं आपल्याला कळालेलं नाही. परंतु येणाऱ्या पुढच्या काळामध्ये हळूहळू आपल्याला ह्या गोष्टी कळत राहतील आणि याच्यामधून जवळपास 60 लाख, 50 ते 60 लाख महिला हे वगळण्यात आल्याची सुद्धा एक सोशल मीडियाला बातमी आलेली आहे. याच्यानंतर पुढचं सरकार आता काय धोरण ठरवते, 2100 रुपये महिना देते का याच्यामध्ये पुन्हा कमी करते, तर हे आपल्याला लवकरच कळेल. हा जर माझा एपिसोड आपल्याला जर आवडला असेल तर आपण मला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.